हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं लक्ष्मी मराठी व्लॉग आहे यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता रात्रीचे वाजलेत ऑलमोस्ट 1:15 आणि मी जे आहे ते ब्लाऊज स्टिच करत आहे. कस्टमरचे काम होते तर ते झालं होतं पूर्ण, तर मला झोप येत नव्हती. तर म्हटलं चला, माझा स्वतः एक ब्लाऊज कटिंग करून ठेवला होता बऱ्याच दिवस, मग अक्षय तृतीया दिवशी किंवा मग माहेरी सुट्टीला जाणार त्यावेळेस कधीतरी नेसता येईल म्हणून एखादा ब्लाऊज असावा नवीन, एखादी साडी वगैरे म्हणून ब्लाऊज जो आहे तर तो स्टिच करायला घेतला फक्त. आणि हा जो पोपटी कलर दिसतोय ना, तर तो मी कस्टमरचा ते आधी स्टिच करून ठेवला होता आणि त्याच्या आधी एक आणखीन एक शिवला होता, पण तो दिला मी कस्टमरला हँडओव्हर करून ठेवला दिला. आणि त्यानंतरनं सगळे म्हणजे कातरणं बघितली मी व्यवस्थित आहेत का, त्यामध्ये नॉड कट केलेले माझ्या लक्षात होतं की मी ह्याला नॉड कट केले होते म्हणून. तर ते नॉड जे आहेत ते करत होते. मला हे नॉड काढणं ना परत म्हणजे रिवर्स करणं ना मला खूप म्हणजे ह्याचं काम वाटतं एकदम बकवास, कारण की माझी सुई जी आहे ना किंवा ते दोरा आहे ना निम्म्यात येतो आणि तुटतो, त्यामुळे मला हे नॉड ना रेडीमेडच लावलेले बरे असे वाटतात. तर बऱ्याच जणांना म्हणजे माझ्या बहिणींना, माझ्या म्हणजे इतर नातेवाईक जे आहेत ज्यांचे ब्लाऊज मी शिवते, तर त्यांना असं वाटतं की माझी कपडे मी वेळेवर शिवते. तर त्यांना हे सांगायचं होतं की असं कोणतंही टेलर नाही आहेत की त्यांचे ब्लाऊज किंवा ड्रेस काही असेल तर ते वेळेवर मिळतील असं. तर असो, तर वेळ खूप झालेला त्यामुळे झोपायला गेले, 1:30 वाजले होते ऑलमोस्ट. आणि ही आमची बाबुडी कशी पडले बघा इथे. आणि तिला मी असे बोलवत होते तर ती नाकानं गुरगुरत होते, आवाज येत होते तिचा गुरगुर, म्हणजे मला गुरगुरते ती असं म्हणजे हात लावू नको म्हणून. त्यांच्या पप्पांच्या जवळ झोपलेली आहे ती. तर चला दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ इथे शेअर करत आहे मी. सकाळी लवकर उठले, म्हणजे जवळपास मी 1:45च्या आसपास झोपले होते, म्हणजे 1:40ला मी झोपले होते. आणि त्यानंतर बरोबर 4:45ला उठले, मॉर्निंग वॉकला गेली. रात्री भांडी घासली नव्हती कारण मला रात्री 2 ब्लाऊज स्टिच करायचे होते कस्टमरची. त्यानंतर मग आता सगळी कामं आवरून झाली, स्वयंपाक वगैरे आवरून घेतला, दूध ठेवलं गरम करण्यासाठी.
सकाळच्या वेळेला 10:30 आणि कामं सगळी जस्ट झालेली आहेत, आवरली सगळी. आज मंगळवार आहे, सो लाईट जाईल म्हणून पटपट मी कामं आवरूपर्यंत वेदून फरशी पुसून घालला, त्याला झाडू मारून दिले की तो फरशी पुसून घेतो. तर इकडे ठेवलेलं आहे दूध गरम होण्यासाठी. आणि ना रात्री मी 1:30 वाजेपर्यंत ब्लाऊज शिवत बसले होते, म्हणजे कस्टमरचे होते पण कटिंग केलेलं संपले, त्यामुळे माझा एक ब्लाऊज स्टिच करण्यासाठी घेतला. आणि फक्त त्याचं बॅक जे आहे तर ते मी तयार केलेलं आहे. इथे शेअर तुम्हाला दाखवते, हे बघू शकता, हे वालं जे ब्लॅक बॅक आहे ना तर ते मी तयार केलं. पंचकोनी सिम्पल गळा काढलेला आहे, लेस लावून घेतली. त्यानंतर ना आता फ्रंट आणि स्लीव्ज दोन्हीही तयार झालेले आहेत. हे माझा ब्लाऊज आहे. दूध गरम होतंय तोपर्यंत म्हटलं चला माझा ब्लाऊज स्टिच करून घेऊया. तर आता झालेलं आहे, फक्त सिम्पल म्हणजे आता फिटिंग हे जोडून घ्यायचं आहे आणि फिटिंग करायचं आहे, पटकन करून घेते. आणि रात्री खूप लेट जागले, 1:30 वाजता झोपले आणि सकाळी 4:45ला उठले होते, त्यामुळे थोडीशी आता डोळ्याला झापड आलेली आहे. तर लाईट गेली ना पुन्हा झोप येत नाही मला, कारण आज मंगळवारी, त्यामुळे लाईट एकदा गेली की लवकर येत नाही.
तर चला म्हटलं एवढा दूध गरम होईपर्यंत हा एवढा ब्लाऊज कंप्लीट करून घेऊयात आणि मग म्हटलं एक झोप काढूया छानपैकी. आणि बाकीचं रुटीन म्हणजे ब्लाऊज 2 कट करून शिवायचे आहेत मला, तर दाखवते तुम्हाला. मला वाटतं हे दाखवले पण असेल मी तुम्हाला. हा वाला एक त्या दिवशी लाईट गेली त्यामुळे राहिलंच हे. आणि ह्याला बॅकला अशी डिझाईन आहे, वर्कवाला आहे हा. तर याचं कटिंग करायचं आहे. हा वाला एक आहे आणि आणखीन एक आहे कटिंग करून ठेवलेला आहे, तो आता इथे नाही आहे, आतमध्ये आहे. तर ह्यापैकी मला आता 1 2 3 3 ब्लाऊज कंप्लीट करायचं आहे, उद्या सकाळपर्यंत ते द्यायचे आहेत. सो चला बघूयात काय काय होते. आणि शिवाय 1 1 2 हां 2 कस्टमरची आणि ही वाली माझी साडी आहे ना, त्याला फॉल पण करायचा आहे. तर म्हटलं चला आता शेअर करूयात. आता हा ब्लाऊज माझं दूध गरम दूध जे आहे तर ते 1.5 लिटर असतं आमचं रोजचं रेग्युलरली, पण ते मंद आचेवर ठेवलं ना जवळपास अर्धा पाऊण तास लागतं गरम होण्यासाठी, तोपर्यंत तेवढ्यात माझा हा ब्लाऊज पण कंप्लीट होईल आणि शिवाय माझे म्हणजे हुक वगैरे पण लावून होतील. तर
दूध गरम होत होतं तोपर्यंत माझं इकडं ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. मी इथं हुकं लावण्यासाठी बसली होती आणि त्याला नॉट केले म्हणजे लटकन हे आलेच. तर मी ना तुम्हाला एक आयडिया देते बघा, कटोरीला जर आपल्या पप येत असेल म्हणजे पुढे टोक येत असेल ना, तर त्याच्यासाठी काय करायचं हे तर पुढे शेअर करेन. आणि हे वाले लटकन जे आहे तर ते मी बनवलेले आहेत. मला जास्त करून फारस करून मग लटकन आणि डिझाईनचे ब्लाऊज काय आवडत नाहीत, म्हणजे माझे स्वतःचे तरी. बाकी मी कस्टमरचे जे कोणती डिझाईन सांगतात ना ते लगेच मी स्टिच करून देते. तर हे ना लटकन अशा पद्धतीने स्टिच केलेले आहेत, मी बघू शकताय. माझ्याकडे थोडेसे मणी होते वेगवेगळे तर ते घातलेले आहेत आणि हे लटकन अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. माझ्या बहिणींना वगैरे काय वाटतं की मी टेलर आहे त्यामुळे माझे ब्लाऊज स्टिच करते, त्यामुळे त्यांचे ब्लाऊज कंप्लीट होत नाहीत. तर तसं काही नाही आहे, माझे ब्लाऊज सगळ्यात लेट होतात. आता माझ्या काय ते 2 डझनभर साड्या असतील ज्याच्यामध्ये ब्लाऊजच नाही आहेत, त्यामुळे मला साड्या नेसणंसुद्धा कधी कधी कोडं पडतं. तर लटकन खूप छान दिसत आहेत बघा. आणि हे हा वाला ब्लाऊज आहे ना वेअर केल्यानंतर नक्की तुम्हाला दाखवेन. आणि इथे बघा कटोरीला जर टोक येत असेल ना तर डबल कटोरीला जशी आपण टीप मारतो ना तशी थोडक्यात टीप मारून घ्यायची.
माझा ब्लाऊज जो आहे तो स्टिच करून झालेला आहे आणि हुक वगैरे लावून पण झालेले आहेत, सगळा पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. आता आणखीन 2 कट करायचे आहेत आणि एक कट केलेला आहे. आणि ह्याला बघू शकताय लटकन बनवलेले आहेत खूप सुंदर असे. ह्यातला एक मणी जो आहे तर तो तिरका आहे, त्यामुळे हे थोडंसं तिरकं दिसते. इथे बघू शकता तुम्ही, इथे ना त्याला होल आहे.
तर ब्लाऊज तर झाला. कारण कसं होते, कस्टमरचे वेळेवर होतात पण स्वतःचा कधीच ब्लाऊज वेळेत नाही. तुम्ही जर टेलर असाल तर मला कमेंट करून सांगा, तुमचे ब्लाऊज वेळेत होतात काय. तर आमची इकडे हानोडी कशी झोपल्या बघा कोपऱ्यामध्ये, एकदम कोपऱ्या कोपऱ्यात धरते ती शांत अशी. आणि सकाळी एकदा झोपली की दुपारी जेवायला सुद्धा उठत नाही. आता जीभ बाहेर काढून झोपायची सवय लागली तिला खूप छान अशी, म्हणजे मांजर कशी एवढीशी जीभ बाहेर काढतात ना, तशी जीभ बाहेर काढून झोपायची. आणि तिला गावाला घेऊन जाणार आहे 2 दिवसासाठी माझ्यासोबत. बाबू ए हानो, चला पप्पा आले, पप्पा पप्पा आले, पप्पा चला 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 चला, पप्पा आले, चला गुम्मी गुम्मी करे. आणि आज तिचे मालक जे आहेत ना, तर ते म्हणजे तिचे मेन मालक जे पहिला होते ते, तर तिला आज भेटण्यासाठी येणार आहेत, कारण की ती प्रेग्नेंट आहे की नाही हे चेक करण्यासाठी येत आहेत ते. ती पहिल्यांदाच प्रेग्नेंट आहे, त्यामुळे मला पण काय माहिती नाही, कारण माझ्याकडे फिमेल डॉग मी कधीच म्हणजे हे केलं नाही आहे. त्यामुळे म्हटलं तुम्हीच येऊन चेक करा, कारण मला माहिती नाही. आणि त्यांना आता 2 महिन्यामध्ये ना त्याची डिलिव्हरी होणार आहे आणि 4 तारखेला त्याचे 2 महिने होणार आहेत कंप्लीट. त्याआधी म्हणजे असेल तर म्हणजे खात्री करून घेतलेली बरं आपल्याला, त्या ह्याच्याने पुढे आपल्याला हे करता येईल. त्यामुळे तर ती तर शांत आहे आता. तर चला, ही जी नाईट आहे तर ती मी तुम्हाला दाखवली होती, कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. ती वालीच मी इथं घातलेली आहे आज, आणि कशी वाटते हे पण मला कमेंट करा. आता झालं, आता उन्हाळा झाली की पुन्हा मग आपले साडी ड्रेसमधले व्लॉग सुरू होतील, कारण की आता उन्हाळ्यामध्ये खूप गरमी होते आणि मला तर खूप स्वेटिंगचा त्रास आहे, म्हणजे खूप स्वेटिंग होतं, म्हणजे घाम खूप येतो, त्यामुळे ना सगळं हे होतं. तर हे वाले जे लटकन आहेत ना, तर मी तिन्ही कोपऱ्यांना एक एक लावणार होते, पण थोडंसं कापड हे अपुरं होतं, त्यामुळे ना एकच असं सिंगलमध्ये लावून घेतलं आणि हे सुद्धा खूप छान दिसते. तर हे जर तुम्हाला बघायचं असेल ना तर मला कमेंट करून सांगा, मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवेन याच्यासाठी. म्हणजे ह्याचं काही मी व्हिडिओ बनवलेला नाही, पण दुसऱ्या हेच डिझाईन सेम दुसऱ्या कपड्यावर करून दाखवेन मी. तर स्टिचिंग रिलेटेड पण व्हिडिओ आपले येणार आहेत थोडे थोडे, म्हणजे हळूहळू येतील सगळे. आत्ता आता मी व्लॉगिंग स्टार्ट केलेलं आहे. तर चला, 2 गुड न्यूज पण द्यायचे आहेत तुम्हाला, त्याचा सेपरेट व्हिडिओ येणार आहे, लवकरच येईल तो सुद्धा, एक आज किंवा उद्या येईल, तोही बघा. तर चला, जेवण करून आता झोप घेणार आहे.
तर हे बघा, हनीचे आमच्या ओनर आहेत आणि ते आल्यानंतर ना किती एक्साइटमेंट झालेलं आहे माझं पिल्लू, आणि खूप छान वाटलं मला त्यांच्या दोघांची भेट घडली. खूप दिवसानंतर भेट पडली, जवळपास ती 6 महिने झाले आमच्यापाशी राहते, पण ती मालकांना अजून विसरली नाही. आताच तिचं म्हणजे सगळं आलेलं आहे. पण असं मुक्या प्राण्यांना किती भावना असतात आणि इमोशनल असतात, फक्त ते शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाहीत बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना फार काही घेता आलं नाही मला, जेवढं घेता येईल होता येईल तेवढं शक्य होईल तेवढं मी शूट करून इथं टाकलेलं आहे. दुपारनंतर लाईट गेली होती, त्यामुळे ना सगळं ब्लाऊज स्टिचिंगचं काम वगैरे राहिलं. आमच्या इकडे मंगळवारच्या दिवशी लाईट गेली ना लवकर येत नाही आणि त्यामुळे ब्लाऊज स्टिचिंगचं काम राहिलं. तरीसुद्धा संध्याकाळी एक ब्लाऊज मी स्टिच केलेलाच आहे, तो मी पुढे शेअर करतेच. तर चला, आजचा व्हिडिओ ना खूप.